नमस्कार, jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण एका गंभीर विषयावरती बोलणार आहोत, ज्याने आपल्या देशाला अनेक वर्षापासून ग्रासले आहे. एकीकडे पूर तर दुसरीकडे दुष्काळ. पंजाबमध्ये नुकताच आलेला महापूर आपण सर्वांनी पाहिला. या पुरामुळे झालेले नुकसान खूप मोठे आहे. पण हे फक्त पंजाबची गोष्ट नाही, भारतात अनेक नद्या अशा आहेत ज्या दरवर्षी पूर आणतात. या परिस्थितीत अनेक या परिस्थितीला कोण जबाबदार आहे आणि भविष्यात असे होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो? या प्रश्नाची उत्तरे शोधताना आपण एका महान नेत्याच्या विचाराकडे पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तिमत्वाने एक दूरदृष्टीने एक प्रकल्प आपल्या समोर ठेवला होता. त्या प्रकल्पाविषयी आपण आज बोलणार आहोत की त्या काळी बाबासाहेबांची दूरदृष्टी आणि आजचा आजची परिस्थिती किंवा आजचं ते महापुरामुळे होणारे देशाचे हाल या दोन गोष्टी संबंधित आहेत. चला तर पाहूया आपण काय त्या महान नेत्याची किंवा त्या महापुरुषाची दूरदृष्टी होती, काय त्यांनी एवढं दूरदृष्टीत पाहिलं होतं की ते आज सत्यात उतरतंय. चला पाहूया. बघा, पहिला भाग बघा, नैसर्गिक आपत्ती आणि मानवी हस्तक्षेप. पंजाबमध्ये आलेला पूर हे केवळ एक नैसर्गिक आपत्ती नाही, तर त्याला मानवी चुका मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहेत. गेल्या काही वर्षापासून आपण विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास केला आहे. हे तरी मित्रांनो मान्य आहे आपल्याला, विकासाच्या नावाखाली आपण पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास केलाय. बघा पुढे बघा, त्याच्यामध्ये काय येतंय, अमर्याद जंगलतोड. आपण झाडे तोडून सिमेंटची जंगले उभा केली, त्यामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरण्याऐवजी थेट नद्यांमध्ये जमा होते. दुसरा बघा, नद्यांच्या पात्रातील अतिक्रमण. नद्यांच्या किनारे आणि पात्रात बांधकामे केली, यामुळे नद्यांचे पात्र अरुंद झाले आणि पूर आल्यावर पाणी थेट मानवी वस्तीमध्ये शिरले. तिसरं बघा, वाळूचा अनियंत्रित उपसा. नद्यांच्या तात्कालीन नद्या नद्यांच्या तळातील वाळूचा बेसुमार उपसा केल्यामुळे नद्यांचे पाणी साठवण्याची क्षमता कमी झाली.
हे पण बरोबर आहे ना मित्रांनो? या कारणामुळे तर खरा पूर येतोय, हे तरी मान्य आहे आपल्याला की आपल्या हस्तक्षेपामुळे, पर्यावरणातील हस्तक्षेपामुळे किंवा त्याच्या ऱ्हासामुळे ह्या घटनेला आपण कुठं कुठं जबाबदार आहोत. तर पुढे बघा, या सर्व मानवी चुकांमुळे जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा नद्यांनी त्यांचे नैसर्गिक रूप स्वरूप सोडून रुद्र रूप धारण केले. बरोबर आहे मित्रांनो, त्यांचं स्वरूप रूप सोडलं आणि रुद्र रूप धारण केलं त्या. दुसरा भाग बघा, हा खूप महत्वाचा भाग आहे मित्रांनो आपल्या भागातला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दूरदृष्टीचे शिल्पकार. पुन्हा ऐका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दूरदृष्टीचे शिल्पकार. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेमध्ये जलसंपदा, सिंचन आणि ऊर्जा मंत्री होते. त्या काळात देशात अनेक भागामध्ये पाण्याची टंचाई होती, तर काही भागांमध्ये नद्यांना पूर येत होता. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी या समस्येचे मूळ कारण ओळखले आणि त्यावर एक दूरगामी उपाय सुचवला, नदीजोड प्रकल्प, इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर्स. याचा उद्देश स्पष्ट होता. ज्या नद्यांमध्ये पुराचे अतिरिक्त पाणी आहे ते पाणी कालव्यांच्या माध्यमातून अशा नद्यांशी जोडणे जिथे पाण्याची कमतरता आहे. किती सुंदर आणि महत्वाचा प्रकल्प होता मित्रांनो, नदीजोड प्रकल्प. तर ह्या प्रकल्पाचं काय झालं पुढं, का नाही अस्तित्वात आला? याचं आम्हाला खरंच कौतुक वाटतं बाबासाहेबांचं, एवढं दूरदृष्टीने बाबासाहेबांनी हा विचार ठेवला होता. आज जर नदी नदीजोड प्रकल्प जर झाला असता तर या देशामध्ये दुष्काळ किंवा पुराची परिस्थिती कधीच नसती आली. आपण कृषीप्रधान देश आहोत, आपला देश कृषीप्रधान आहे. खऱ्या अर्थाने हरित क्रांतीची जनक आपणच ठरलो असतो, आपण ठरलं आपण आपणच आहोत. पण जगाला पोहोचण्या इतकी ताकद आपल्यात झाली असती आणि महासत्तेकडे आपण वाटचाल केली असती किंवा महासत्ता आपण आज बनलो असतो. बघा उदाहरण काय दिलंय त्यात, महानदी, गोदावरी आणि ब्रह्मपुत्र सारख्या नद्यांचे पाणी महाराष्ट्रातील मराठवाडा, राजस्थान, तमिळनाडूतील दुष्काळी भागांमध्ये वळवता आले असते. बघा या तीन नद्या आहेत, महानदी, गोदावरी, ब्रह्मपुत्रा. या नद्यांना खूप मोठ्या प्रमाणात पूर येतो. त्यांचं पाणी आपण कुठे कुठे वळवू शकलो असतो? महाराष्ट्रातील मराठवाडा, राजस्थान आणि तमिळनाडू, तिथं पूर, तिथं दुष्काळजन्य भाग आहे तिथं मोठ्या प्रमाणात.
बाबासाहेबांनी देशातील जलव्यवस्थे जल व्यवस्थापनासाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प सुरू केले, जसे की दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन आणि हिराकुंड धरण प्रकल्प. पण त्यांच्या पण त्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प होता नदी जोड. हे दोन प्रकल्पापैकी त्यांचा तिसरा म्हणजे नदी जोड प्रकल्प सर्वात महत्त्वाचा होता मित्रांनो. पण तो काय अंमलात आणला नाही, कारण की कसं असतं, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण जी व्यक्ती मत आपलं मांडते ती व्यक्ती किती पॉवरफुल आहे आणि किती तिला सन्मानित व्यक्ती आहे याच्यावरही त्याच्या मताचा विचार केला जातो. तर त्या तत्कालीन बाबासाहेबांना त्या काळात भरपूर असा विरोध होत होता होत होता. बाबासाहेबांनी कितीतरी चांगल्या गोष्टी समोर आणल्या तरी त्या चुकीच्याच ठरवल्या जायच्या. चला, असू द्या, भावनिक व्हायचं नाही आपल्याला. तर आमचा तिसरा तिसरा भाग बघा, का बाबा का विरोध होता त्या ह्याला प्रकल्पाला किंवा काय असेल, मंत्रिमंडळाचा विरोध आणि त्यांचे आजचे परिणाम. मंत्रिमंडळाचा विरोध आणि त्याचे आजचे परिणाम. मंत्रिमंडळाने विरोध केला ना बाबासाहेबांच्या प्रकल्पाला, त्याचा आता बघा आता विरोध आणि त्याचे आजचे परिणाम काय आहेत. एवढ्या दूरदृष्टीचा आणि देशासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असतानाही तत्कालीन मंत्रिमंडळाने या प्रकल्पाला विरोध केला. त्यांच्या विरोधामुळे आणि या प्रकल्पाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे आज आपण त्यांचे भयानक परिणाम पाहत आहोत. हे तरी मान्य आहे मित्रांनो. तत्कालीन मंत्र्यांनी बाबासाहेबांच्या प्रकल्पाला विरोध केला, तो प्रकल्प पास होऊ दिला नाही. तर आज त्याचं खरंच भयानक रूप आपण पाहतो की नाही, या महापुराच्या किंवा जे पूरजन्य परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण होते किंवा दुष्काळजन्य भाग आपण पाहतो की तिथं लोकांना रडतात अक्षरशः की पाणी नाही, अख्खं पिकं जळून जातात. एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण होते की पिकाचे पिकं वाहून जातात. या परिस्थितीला जबाबदार कोण? तत्कालीन तिथले मंत्रिमंडळाच आहे की नाही, की बाबा इतका सुंदर प्रकल्प त्यांनी राबू दिला नाही बाबासाहेबांचा. पुढे बघा, बघा पुन्हा एक बार वाचून दाखवतो तुम्हाला, ते महत्वाचा होता तो पॅराग्राफ. एखाद्या दूरदृष्टीच्या आणि देशासाठी अत्यंत महत्वाचा प्रकल्प असतानाही एवढा दूरदृष्टीचा आणि देशा देशासाठी अत्यंत महत्वाचा प्रकल्प असतानाही तत्कालीन मंत्रिमंडळाने या प्रकल्पाला विरोध केला. त्यांच्या विरोधामुळे आणि या प्रकल्पाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे आज आपण त्याचे भयानक परिणाम पाहत आहोत. तर त्याच्यामध्ये भाग बघा, त्याच्यामध्ये बघा, उत्तर भारतात पूर. उत्तर भारतामध्ये पूर. उत्तर भारतात गंगा आणि त्यांच्या उपनद्यांना दरवर्षी येणाऱ्या पुरामुळे बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तीय हानी होते. उत्तर भारताकडे गंगा आणि त्यांच्या उपनद्या वाहतात, त्यांना दरवर्षी पूर येतो, त्याच्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तीय हानी होते. दरवर्षीच हे नाटक आहे. आता महाराष्ट्रात बघा, महाराष्ट्रात दुष्काळ, तिकडं पूर येतो तर आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ आहे. आता बघा, मराठवा मराठवाडा आणि विदर्भाला आजही दुष्काळाचा सामना करावा लाग लागतो. तर उत्तरेकडील नद्यांचे पाणी येथे आणता आले असते तर इथल्या शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला असता. बघा, आपल्या शेजारचं राष्ट्र आहे उत्तर भारत, आपल्या शेजारी आहेत ते राज्य आहेत बिहार वगैरे, उत्तर प्रदेश वगैरे, आपण तिथून ते पाणी आपल्या महाराष्ट्रात वळवू शकलो असतो. पुन्हा बघा, मराठवाडा आणि विदर्भाला आजही दुष्काळाचा सामना करावा लागतो. जर उत्तरेकडील नद्यांचे पाणी येथे आणता आले असते तर इथल्या शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला असता. हे बरोबर आहे का नाही मित्रांनो? जर प्रकल्प राबवला गेला असता तर ह्या दोन गोष्टी आपल्या घडल्या असत्या आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला असता आणि पिण्याचं मुबलक पाणी सगळ्यांना मिळालं असतं. पुढे बघा, राज्यांमध्ये पाणीवाद, राज्यांमध्ये पाणीवाद निर्माण होतोय आणि खरंच होतोय मित्रांनो. ते बघा, तामिळनाडू आणि कर्नाटक सारख्या राज्यांमध्ये कावेरी नदीच्या पाण्यावरून अनेक वर्षापासून वाद सुरू आहे. जर मोठ्या नद्यांचे पाणी या भागामध्ये वळवले असते तर हा वाद कधीच कदाचित टाळला असता किंवा कधी झालाच नसता मित्रांनो. तामिळनाडू आणि कर्नाटक सारख्या राज्यांमध्ये ती कावेरी नदी वाहते, ते जे पाण्याच्या वादावरनं अनेक ह्या दोन राज्यांमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात वाद होत असतो. हा वाद आपल्या टाळता आला असता का तर नदी जोड प्रकल्पामुळे सगळ्यांना मुबलक पाणी मिळालं असतं, भरपूर पाणी मिळालं असतं. बघा आता, एका दूरदृष्टीच्या प्रकल्पाला केवळ राजकीय स्वार्थासाठी विरोध केल्यामुळे किती मोठी किंमत मोजावी लागली लागते याचे हे ज्वलंत उदाहरण आहे.
बघितलं मित्रांनो की स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकीय स्वतः स्वार्थासाठी एवढ्या सुंदर अशा प्रकल्पाला विरोध केला आणि त्याची किती मोठी किंमत आज आपल्या देशाला मोजावं लागत आहे, याचे जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. खूप दूरदृष्टीचा विचार करणारे बाबासाहेब होते. चला, आपण भावनिक नाही व्हायचं. पुढे बघा, पुढचा भाग बघा आमचा. भविष्यासाठी उपाययोजना आणि आपली जबाबदारी. भविष्यासाठी उपाययोजना आणि आपली जबाबदारी. ही घटना पुन्हा घडू नये म्हणून आपण काही ठोस उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्या काय उपाययोजना आहेत ते बघा. पहिली उपाययोजना बघा, पुनर्वनीकरण. पुनर्वनीकरण बघा काय आहे, मोठ्या प्रमाणात झाडे लावले लावणे आणि आपल्या जंगलाचे संरक्षण करणे. दुसरं बघा, जलव्यव जलव्यवस्थापनासाठी आधुनिक तंत्रज्ञान, हवामानाचा अंदाज अंदाजाचा वापर करून पूर येण्याआधीच लोकांना सतर्क करणे. पुढचं बघा, नदीपात्राचे संरक्षण. नदीपात्राच्या पात बघा नदीपात्राचे संरक्षण, नदीच्या पात्रातील आणि किनारी भागातील सर्व अतिक्रमणे हटवणे. पुढे बघा, प्रशासकीय आणि सामाजिक पुढाकार. सरकार आणि प्रशासन आणि आपण सर्व नागरिक यांनी एकत्र येऊन जलव्यवस्थापनासाठी काम करणे आवश्यक आहे. आपल्या या आजच्या सर्व चर्चेकडे किंवा चर्चेच्या शेवटी आपण पोहोचलो असता किंवा निष्कर्षाच्या बाजूला पोहोचला असता, तर बघा मित्रांनो, कोणता निष्कर्ष निघतो या सर्व चर्चेतून. मित्रांनो, पंजाबमध्ये आलेला पूर हा एक इशारा आहे. निसर्गाशी केलेल्या छेडछाड आणि मानवाने केलेल्या चुका दोन्हींचा परिणाम आज आपण भोगत आहोत. पण या संकटावर मात करायची ताकदही आपल्यात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालून आपण पूर आणि दुष्काळ या दोन्ही समस्यावर मात करू शकतो. ही परिस्थिती खूप वेदनादायी आहे. अशी वेळ माणुसकी दाखवून किंवा अशा वेळी माणुसकी दाखवून आपण सर्वांनी एकत्र येणे महत्वाचे आहे. पंजाबमध्ये पूर पूरग्रस्तांना मदतीची खूप गरज आहे. प्रत्येक लहानसा प्रयत्नही खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, पंजाबमध्ये जे पूर आलाय त्या लोकांना आपण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मदत केली पाहिजे. छोटीशी मदत खूप महत्वाची मदत आहे मित्रांनो. त्यांना मदत करा जरूर. तुम्ही पैशाची करा, आर्थिक करा, कपड्यांची करा, धनधान्याची करा.
किंवा औषधी गोळ्यांची करा, कसल्याही प्रकारे तुम्ही मदत करा पण मित्रांनो करा, कारण ते आपले बंधू आहेत, आपले देशवासी आहेत. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. बघा मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो की आमचं चॅनल आहे किंवा आपलं चॅनल आहे jay chaudhary creator, या चॅनलचा मी मालक प्रवीण सुनील चौधरी. शेवटी मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो ते बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नदीजोड प्रकल्पाचे महत्व आजही का दुर्लक्षित केले जात आहे? दुसरा प्रश्न बघा, तुम्ही स्वतःहून पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी काय करू शकता? मित्रांनो, या दोन प्रश्नांची उत्तरे बघा. तुमची मते आणि उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे विचार एक चांगला आणि सुरक्षित भारत घडवण्यासाठी महत्वाचे ठरतील. आतापर्यंत मित्रांनो तुम्ही मला ऐकून घेतलं. jay chaudhary creator या चॅनल मार्फत मी आपला सदस्य आभारी आहे. मित्रांनो, खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दूरदृष्टीने पाहिलं होतं की की हा नदीजोड प्रकल्प किती महत्वाचा आहे. या महत्वाच्या प्रकल्पाला जर आज तत्कालीन जर सरकारने जर त्याला पाठिंबा दिला असता तर ही पूर पूर पूरजन्य परिस्थिती आपल्या इथं आली नसती किंवा देशात दुष्काळ नसता झाला. किंवा आता जरी सरकारने अजूनही वेळ गेलेला नाही, आता जरी सरकारने या प्रकल्पावर जर लक्ष दिलं तर देशाचा खूप मोठा विकास होईल आणि अशा पूरजन्य परिस्थितीला आपल्या देशाला कधीच तोंड सामोरं जावं द्या जावं लागणार नाही किंवा तोंड द्या द्यावं लागणार नाही. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलंच, मी आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.